हाय फ्रेंड्स, आज आपण नवीन टॉपिक घेऊन आलो आहोत भूगोलचा, आणि तो आहे महाराष्ट्राची भू-स्तर रचना. पहा तर आपल्याजवळ हा नकाशा आहे महाराष्ट्राचा. <clears throat> त्यावर त्यापूर्वी थोडकी थोडी माहिती अशी समजून घेऊया. ह्या सूचीमध्ये दिलेली बेसॉल्ट खडक जो आहे तो अशा प्रकारच्या रंगाने दाखवलेला आहे. ग्रेनाईट खडक हा अशा प्रकारच्या रंगाने दाखवलेला आहे, म्हणजे गडद काळा. नंतर जांभा खडक हा लाल रंगाने दाखवण्यात आला आणि स्तरित खडक हा पिवळ्या रंगाने दाखवण्यात आला. तर यावरनं समजून घेऊ. पहा, महाराष्ट्राचा जी जेवढी काही जमीन आहे त्याच्या शहाऐंशी पॉईंट सत्तर टक्के हा पूर्ण भूभाग ह्या बेसॉल्ट खडकांनी व्यापलेला आहे. हा पहा इथनं सुरू होतो तो पूर्ण हा इकडे चंद्रपूरच्या जवळपास जातो. त्यानंतर हा जो खालचा भाग आहे सिंधुदुर्ग जिल्ह्याचा, नंतर हा वरच्या भागाचा जर विचार केला नंदुरबार वगैरे, धूळ, जळगाव, अकोला, अमरावतीचा काही भाग हा पिवळा पट्टा, आणि इकडे गोंदिया, नागपूर तसेच चंद्रपूरचा थोडा फार भाग, नांदेडचा काही जिल्ह्याच्या काठालगतची जमीन, तसेच यवतमाळचा हा पूर्ण किनारा ते चंद्रपूरपासून ते गडचिरोलीपर्यंतचा आणि गडचिरोलीचा पूर्ण जिल्हा, हा सर्व भाग जो आहे हा ग्रेनाईट खडक, जांभा खडक आणि स्तरित खडकाचा, तर हा तेरा पॉईंट तीस टक्के आहे. परंतु ढोबळमानाने जर आपण म्हटलं तर हा बेसॉल्ट खडकांनी व्यापलेली जी जमीन आहे ती नव्वद टक्के धरूया, तर दहा टक्के भाग हा ग्रेनाईट खडकाचा, जांभा खडकाचा आणि स्तरित खडकाचा आहे. अशा प्रकारचा असा आपण अभ्यास करणार आहोत. दिलेल्या नोट्सनुसार आपण अभ्यास करू. बघा, नंबर एक, द्वीपकल्पीय पठार हा पृथ्वीवरील सर्वात प्राचीन आणि स्थिर असा भूभाग आहे. महाराष्ट्र हा भारतीय द्वीपकल्पीय पठाराचा भाग आहे. नव्वद टक्के भूभाग लावारसापासून तयार झालेल्या अग्निजन्य म्हणजेच बेसॉल्ट रा रॉक किंवा बेसॉल्ट खडकापासून बनलेला आहे. आता जो म्हटलो मी, काही पुस्तकांमध्ये नव्वद टक्के नाही तर काही पुस्तकांमध्ये आहे शहाऐंशी पॉईंट सत्तर टक्के असं दिलेलं आहे. त्यामुळे आपण ढोबळमानाने हे नव्वद टक्के असं पकडलेलं आहे. महाराष्ट्राच्या दख्खन पठाराची निर्मितीची क्रिया ही चौदा कोटी वर्ष सॉरी चौदा कोटी वर्षापूर्वी झाली आणि ही क्रिया दीर्घकाळ चालूच राहिल्यामुळे तो राज्यामध्ये लाव्हारसाचे जे काही एकावर एक थर दिसतात ते त्यावरून आपण समजू शकतो की ही क्रिया खूप वर्षापर्यंत चालू राहिलेली आहे. एकावर एक असे अनेक थर दिसून येतात. हाच तर लाव्हारस थंड होऊन बेसॉल्ट खडकाची इथे निर्मिती झालेली आहे. खरे पाहता या बेसॉल्ट खडकाच्या खाली तळभागामध्ये आर्कियन, धारवाड, कडप्पा, विंध्य या प्रणालीतील खडक खाली आढळून आलेले आहेत. मग हे आढळून येतात म्हणून हे आपल्याला कुठे समजणार की हे पहा, तर पश्चिमेकडून हा असा उजवीकडे पूर्वेकडे जात असताना आपल्याला असं दिसेल की बेसॉल्ट रॉक हा कमी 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 ह्याचा थर होत गेला आणि त्यानंतर अत्यंत कमी झाला आणि गडचिरोली, गोंदिया, भंडारा, नागपूर ह्या जिल्ह्यांमध्ये, चंद्रपूर वगैरे जिल्ह्यांमध्ये हा पूर्णतः नाहीसाच झालेला आहे बेसॉल्ट रॉक. आणि यांचा जो मूळ दगड आहे ह्या जमिनीचा तो आहे ग्रेनाईट खडक, हा इथे दिसून येतो. जसे जसे पूर्वेकडे जाऊ तसे तसे बेसॉल्टच्या थराची जाडी ही हळूहळू कमी होत जाते. म्हणजे पश्चिमेकडून पूर्वेकडे जात असताना बेसॉल्ट खडकांच्या थराची जाडी ही हळूहळू कमी होत जाते. जवळपास नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये बेसॉल्टचा थर हा नाही असेच म्हणावं लागेल. येथे आर्कियन, धारवाड, कडप्पा, विंध्य प्रणालीतील खडक उघडे पडलेले दिसतात. थोडक्यात आपण माहिती घेऊ सह्याद्री पर्वतरांगेबद्दलची. बघा, <clears throat> म्हणजे सह्याद्री पर्वतरांग ही तापी नदीच्या दक्षिणेकडून व महाराष्ट्र गुजरातच्या सीमेवरून चालू होते आणि ही असेच खाली दक्षिण उत्तर पसरलेली आहे. ही पर्वतरांग महाराष्ट्र, गोवा, कर्नाटक, तमिळनाडू आणि केरळ या राज्यातून भारताच्या दक्षिण टोकापर्यंत पोहोचते. सह्याद्रीची पर्वतरांग ही उत्तर दक्षिण पसरलेली आहे. सह्याद्री पर्वतरांगेच्या पश्चिमेकडील जमिनीचा भाग महाराष्ट्रामध्ये कोकण या नावाने ओळखला जातो. सह्याद्री पर्वतरांगेच्या पूर्वेकडे असलेल्या भागाला महाराष्ट्र देश असं म्हटलं जातं, तर पश्चिमेकडच्या भागाला महाराष्ट्रामध्ये आपण कोकण असे नाव दिलेले आहे. आणि मध्य कर्नाटकामध्ये म्हणजेच कर्नाटकामध्ये मात्र ह्या सह्याद्री पर्वतरांगेला मळनाड या नावाने ओळखल्या जातं. म्हणजे कर्नाटकामध्ये ही पर्वतरांग जी आहे त्याला त्याच्या ह्या भूभागाला मळनाड म्हटलं जातं. महाराष्ट्रामध्ये पश्चिमेकडे असलेल्या सह्याद्री पर्वतरांगेच्या त्या भूभागाला कोकण या नावाने ओळखलं जातं. तर महाराष्ट्राच्याच पूर्वेकडे असलेल्या सह्याद्री पर्वतरांगेच्या पूर्वेकडच्या भूभागाला म्हणजेच त्या पठाराला देश अर्थात महाराष्ट्र देश असं म्हटलं जातं. धन्यवाद. आपण इथे थांबणार आहोत. आवडल्यास लाईक करा आणि तुमच्या मित्रांपर्यंत पाठवा, जेणेकरून जे विद्यार्थी किंवा जे मित्र तुमचे स्पर्धेचा अभ्यास करतात त्यांच्यासाठी हा भाग काम येईल. चालते, ठेवूया. धन्यवाद. Good bye.